आज धाकटी बहीण अमेरिकेला जायला निघणार होती, म्हणून मी तीन कप मोजून कणिक घेतली आणि त्याच्यामध्ये साधारण तीन कप कणकेला दीड कप पाणी लागतं, म्हणजे निम्मं पाणी लागतं. थोडंसं मीठ घातलं, एक चमचाभर, एक ते दीड चमचा तेल घातलं आणि फूड प्रोसेसरमधनं आधी पटकन कणिक करून घेतली. फूड प्रोसेसरचा फायदा हा आहे की त्याच्यात एकदम तीन कप कणिक पाच मिनटाच्या म्हणजे अगदी फटकन प्रोसेस होते आणि ते बरं पडतं मला, कारण आता मला मळायचा वगैरे कंटाळा येतो आणि I just love machines in kitchen. तर मी गेले वर्ष दो दीड वर्ष होऊन गेलं कणिक आता हाताने भिजवतच नाही, या फूड प्रोसेसरमधनंच भिजवते आणि छान गोळा तयार होतो की जो डायरेक्ट आपण पोळे करायला वापरू शकतो. हा हे काही याची जाहिरात नाही आहे, कारण मी असं काही करत नाही, पण मी हे वापरते गेले सव्वा वर्ष, म्हणून जस्ट तुम्हाला आजचं जेवण दाखवते आहे, तर त्याच्यामध्ये दाखवते आहे की याचा जरा आवाज येतो मोठ्यांदा आणि त्याचं वरचं भांडं आहे ते कचाकड्याचं आहे, त्यामुळे जरा ते नीट हँडल करावं लागतं. आणि दुसरं म्हणजे आपण फूड प्रोसेसर वापरू शकतो जर आपल्याकडे डिशवॉशर असेल तर, कारण ते पटपट मग आपण असंच काढलं एकदा कणिक की डिशवॉशरमध्ये घालून ठेवू शकतो पाण्यात भिजवून. तर त्याचा म्हणजे डिशवॉशर असेल तर त्याच्यासाठी फूड प्रोसेसर असेल तर डिशवॉशर हवा असं मला वाटतं. कणिक तयार आहे खरं पोळ्या करायला, पण मला वांग्याची भाजी करायची होती म्हणून मी कणिक बाजूला त्याच्यात पोलपाटवरती लावलं झाकण म्हणून आणि ठेवून दिलं. वांगी आता काटेरी हिवाळ्यातच छान मिळतात, तरीही मला हवी तशी ही गर्द जांभळी नाही आहेत, ही जरा हलकी जांभळी आहेत आणि इतकी छान नाही आहेत, पण छोटी छोटी वांगी असली तर भरले वांगं करायला मजा येते. तर मी वांगी कांदा आता चिरायचा म्हणते आहे. वांग्यांची सालं म्हणजे ते काढून घेतलं, कधी कधी मी देठ पण ठेवते थोडेसे, पण आज काढून घेतले, चार खापा केल्या आणि अशी सगळी वांगी त्या पाण्यात, हळदीच्या पाण्यात ठेवली म्हणजे काळी नाही पडणार. आता कांदे चिरल्यावर लक्षात आलं की फूड प्रोसे माझ्याकडे चॉपर पण आहे, व्हेजिटेबल चॉपर. ॲक्च्युली फूड प्रोसेसरला व्हेजि व्हेजिटेबल चॉपर आहे, पण आत्ता मला ते सगळं करायचं नव्हतं. पटकन मी चॉपिंग करून घेतलं आणि कांद्याचा कांद्याचे तुकडे म्हणजे बारीक कापू चिरून घेतले फूड प्रोसेसरच्या मदतीने, कारण आज जेवायला बरीच लोकं होती, म्हणजे आम्ही आम्ही दोघं आणि ते तिघं, प्रतीक्षा आणि सचिन आणि तन्वी. बारीक चिरलेला कांदा एक तृतीयांश करून ठेवला आहे. आता दोन वाट्या मा साधारण एक आमटीची वाटी असते ती सगळा स्वयंपाक असेल तर तीन माणसांना पुरते, म्हणजे एक वाटी भात तीन माणसांना पुरतो असं आजीचं गणित आहे. त्यामुळे मी म्हटलं चला पाच माणसं आहेत तर सहा वाट्या भात लावूया, म्हणून मी तसं लावला.
त्याच्यामध्ये दुप्पट पाणी घातलं, हळद हिंग याच्यात घातलं डाळीच्या तुरीच्या डाळीत. आता कांदा जो चिरला होता तो वांग्याच्या साधारण वन थर्ड पाहिजे, पण मी थोडा जास्त घेतला. दाणे दाण्याचा कूट अक्षरशः एक चमचा दोन चमचेच घालायचा, नाही तर तो जास्त झाला तर भाजी बिघडते. तिखट, मीठ, गोडा मसाला आणि गूळ एवढं त्यात सगळं घातलं आणि क चिन कांदा थोडासा दाबला तर तो मसाला ओलसर झाला. हळदीच्या पाण्यात जी वांगी होती चिरून ठेवलेली त्याच्यामध्ये मसाला भरून घेतला. थोड्या जास्त तेलाची फोडणी केली आणि त्याच्यामध्ये आधी मोहरी घातली तेल तापल्यावर, मग हिंग, मग हळद घातली आणि मग त्याच्यामध्ये ही जी वांगी आहेत ती सगळी बराच वेळ शिजवली. म्हणजे पाणी न घालता शिजवली तरच भाजी छान होते, नाही तर पानचट होते. तर हा थाळा जो आहे तो त्याच्यावरती ठेवला. आणि आज मी गाजर, बटाटा, सालं नव्हती काढली, मटार, फ्लॉवर असता तर फ्लॉवर पण घातला असता. तर असं ते थाळा ठेवला आणि थाळ्यामध्ये पाणी घातलं आणि असं बऱ्याच वेळ मंद गॅसवर शिजवलं. इकडे तीळ एक वाटी भाजून घेतले आणि एक वाटी डाळीचं पीठ पण भाजून घेतलं आणि चांगलं तीन तीन चार चार मिनटं लागली मीडियम गॅसवरती आणि सतत हलवलं. म्हणजे असं नाही केलं की मध्ये मध्ये इकडे तिकडे गेले, कारण जर तसं केलं तर भाजतं. तर हे बारीक इंडिव्हिज्युअली पण करून घेतलं, म्हणजे आधी तीळ बारीक करून घेतले, मग बेसनाचं पीठ पण बारीक करून घेतलं. मग एक वाटी तीळ आणि एक वाटी बेसन होतं म्हणून दोन वाट्या टोटल झालं, म्हणून दोन वाट्या गूळ घेतला किसलेला आणि तो याच्यामध्ये मिक्स केला, बरोबर दोन वाट्या. पण या प्लेटमध्ये काही सगळं मिक्स होईना, तरी त्यातल्या त्यात केलं आणि मग ते सगळं मिक्सरमधनं काढलं. चांगलं मिक्स करून घेतलं हाताने जमेल तितकं, पण गूळ चिकट असल्यामुळे जसं हवं तितकं ते मिक्स होत नाही. मग हे सगळं मिक्सरमध्ये छोट्या भांड्यात घातलं आणि एक एक करून दोनदा तीनदा सगळं बारीक करून घेतलं. असं सगळं मिश्रण जे प्लेटमध्ये आहे ते सगळं बारीक करून घेतलं. मग या मिश्रणामध्ये वेलदोड्याची पूड घातली. माझ्या लक्षात आलं की जायफळ घालायचं असेल तर डायरेक्ट नाही घातलं पाहिजे, कारण ते कधी कधी कडू लागतं. जायफळाची पावडर जरी मार्केटमधनं आणली तरी त्यात एक चमचा साखर घालायचा आणि ते बारीक करून घ्यायचं. मग आता हे पातेल्यात चांगलं मिक्स करून घेतलं. तरी मला वाटलं की आता एवढ्या पिठाची मला गरज नाही आहे, म्हणजे या मिश्रणाची, म्हणून मी फक्त दोन वाट्या मिश्रण काढून ठेवलं, गुळाचं आणि ते डाळीचं आणि तिळाचं. काही काही लोकं त्या मिश्रणात सुंठ पण घालतात एक दोन चिमूटभर. ॲडिशनल तुम्ही जायफळ पण घालू शकता, पण जायफळ जर तुम्ही मिक्सरमधनं बारीक केलं तर त्याच्यात चिमूटभर म्हणजे साखर घालून बारीक करा, नाहीतर पोळीमध्ये ते नुसतं किसलेलं रेडीमेड हल्ली मिळतं ते घातलं तर मग ती पोळी कडू लागू शकते. आता वांग्याच्या भाजीत पण बघा मी जास्त पाणी नाही घातलेलं.
ती बा थाळी थाळी जी वरती ठेवली आहे त्याच्यातनं जे म्हणजे आधणाचं पाणी येते, एखाद दुसरा चमचा वगैरे असं घालत ठेवलं आहे, ज्याच्यामुळे ती भाजी जास्त चवदार झाली. म्हणजे नुसतं पाणी घालून शिजवण्यापेक्षा मंद गॅसवर बराच वेळ ठेवायची. आणि ज्यांना अजून गावरान भाजी करायची आहे त्यांनी त्यातला निम्मा जो मसाला आपण भरला त्यातला थोडा ठेवायचा आणि त्याच्यात कच्चा लसूण घालून अर्धी शिजल्यावरती भाजी असे तो मसाला घालायचा, तसं पण छान लागतं. मिक्सरमधनं काढायचा तो सगळा मसाला. आता इथे मला दिसतंय कढीक तयार झाली, ही भाजी पण तयार झाली. ही अजून थोडी पातळ असती तरी चालली असती, पण प्रतीक्षा म्हणली चवीला छान झाली होती आणि मलाही वाटलं की भाजी छान झाली आहे. तर बेसिकली खूप जास्त पाणी घालून शिजवण्यापेक्षा ना असं हे करून त्याच्यावरती वाफ थाळी ठेवून बलं तर बरं होतं. नंतर इथे मी ना फुलके करून घेतले, बहिणीला जेवायला द्यायचं होतं म्हणून. साधारण तूप मीठ भात तयारच होतं कुकरमध्ये, ते पण दिलं, पण मी मला वेळ नव्हता तर मी ते त्याचा फोटो नाही काढला. आता इथे मी समप्रमाण लाट्या करून घेतल्या आहेत, म्हणजे पोळे पोळीचे पेढे करून घेतले आहेत, जे साधारण I think पंचवीस पंचवीस ग्रॅमचे आहेत. मधनं मधनं हाताला थोडंसं पाणी लावते आहे आणि गुळ गूळ वगैरे थोडा हलकासा पातळ करून घेतला. माझ्या असं लक्षात आलं काल की जेव्हा आपण तो गूळ किंचित पाणी लावून पातळ नाही करत तोपर्यंत तो कडेला पोचत नाही आणि मग तो आपल्याला कातनाने कापावा लागतो. त्यामुळे गूळ पण किंचित असं ना मधनं मधनं त्या पाण्यात बोट घालून तो ओलसर करायचा, जेणेकरून तो असं नीट सरकेल. तर आणि पातळ पोळी करायची, तर अशी जर पातळ पोळी करायची असेल तर डेफिनेटली पाणी लावा गुळाला किंचित, म्हणजे तो असं आणि दाबून दाबून घ्या की जो असा आपल्याला हाताला लागतो की मऊ झाला आहे, आणि मग तो भरा, म्हणजे मग तो एंडपर्यंत जातो. आणि मग असा अशी पोळी दोन्ही बाजूनी चांगली भाजली की ती अशी चांगली खुटखुटीत किंवा अशी कडक होते जरा. काही लोकांना कडक गोळी पोळी आवडते, काही लोकांना मऊ आवडते. मऊ आवडते त्यांनी तो जरा जास्त प्रमाणात घालायचा, म्हणजे एक एक उंडा जर पंचवीस ग्रॅमचा असेल तर पोळीला तीस किंवा पस्तीस ग्रॅमचा घ्यायचा. आणि आणि ते भाजायचं दोन्ही बाजूनी व्यवस्थित पाणी बिणी लावून, कारण ती गूळ सरकायला ओलं लागतंच ते किंचित. दूध पण घा लावलं, दुधाचे बोटं लावली हाताने तरी चालतील, पण मला असं वाटतं की ते जास्त दिवस टिकायच्या दृष्टीने गूळ नसलेला बरा, पाणी बेटर. तर इतक्या भाजल्या ना तर त्या चांगल्या खुटखुटीत होतात आणि अशा पापडा इतक्या नाही पण जरा अशा मोडता येतील अशा होतात. आणि जर तुम्हाला तशा नको असतील तर मग जास्त अजून गूळ भरा. अशा पद्धतीने बेत होता. आमटी, साधारण तूपमीठ भात, वांग्याची भाजी, पोळ्या आणि गुळाच्या पोळ्या. मग जेवण जेवल्यावरती बहीण म्हटली छान झालं आहे सगळं, या पोळ्या दिसायला अशाच दिसतात. आणि शेवटी मी तिला केलं बाय बाय.